हिरवगार पाणी.
ते स्वच्छ पाणी आहे.
किती स्वच्छ पाणी बघ.
आम्ही चाललेलो आहोत पोखरा येथे. आता आम्ही निघालो होतो.
वर हा, आता केलं.
पोखरा येथे निघालो आहोत.
हा.
आणि सगळ्या दऱ्या खोऱ्या आहेत इथे. भरपूर दऱ्या आहेत. छान अशा नदी, छान असे झाड आहेत.
हा ब्रिज, या ब्रिजवर चला. पोलीस चेक
आम्ही लुंबिनीवरून आलेलो आहोत.
पाणी अशा आंघोळी करायला पाहिजे.
सकाळी निघालो आम्ही 8 वाजता लुंबिनीवर
मस्त पाणी बघा ना, पाणी बघा ना किती स्वच्छ आहे.
आणि आता
हे बघा ना.
पोखराला निघालो. तर हे कम्प्लीट 80-90 किलोमीटरचा फक्त हाच प्रवास आहे दऱ्याखोऱ्यातून. उंच उंच डोंगर आणि दऱ्या. एक गाडी आली तर दुसरीला जायला जागा नाही.
अरे बापरे.
पाणी बघा किती छान आहे, नितळ पाणी आहे.
हा, बघा पाणी किती स्वच्छ आहे.
पाणी गंडकी नदी, गंडकी नदी नाही का, याच्यातच ते मिळतं. ते काय तो दगड तो
वा. हा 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 हो ना, गंडकी नदी या नदीला मिळते.
गंडकी नदी.
अच्छा. आता इथे चेक करणार.
कृषी विमा व्यवस्था, सहकार मंत्रालय.
हे बघा, आता आपण जी बघितलेली नदी ती नेपाळची गंडकी नदी. हे बघा इथे नाव दिलंय.
कल्याण नगरपालिका.
कल्याण नगरपालिका.
हे बघा, गंडकी नदी. ह्या नदीमध्ये शाळीग्राम भेटतात.
शालिग्राम दगड.
हा, हे बघा पाणी स्वच्छ आहे आणि उंच उंच डोंगर, छान झाडी, स्वच्छ असा चांगला रस्ता. 80-90 किलोमीटरचा रस्ता आहे हा.
या नदीत निघालेले शालिग्राम दगड.
हे बघ, ह्या नदीत शालिग्राम दगड असे निघतात.
पाणी बघा किती छान आहे.
बघा ना
पाण्यात आंघोळ करायला.
मस्त आंघोळ.
किती मस्त नदी आहे.
हा, हे बघ. ते बघू गाडी.
नॅचरल पाणी आणि पूर्ण भरलेली नदी आहे, पूर्ण भरलेली.
एवढं स्वच्छ पाणी असावं मस्त.
एवढा उन्हाळा आता सुरू झालाय पण नदीला पाणी खूप आहे.
हो, ते पाणी.
नदी पण किती छान आहे.
हा.
पण नाही, पण जास्त लागत असेल.
आम्ही हा हे बघा ना, लुंबिनी ते पोखरा 8 तास तरी लागतात आपल्याला, कारण की हा रस्ता एवढं गाडी जपून चालवायला लागते ना.
रेग्युलर जरी चालली तर 8 तास.
हो, एकदम असं दरी खोऱ्यातून हळूहळू सावकाश गाडी घेऊन जावी लागते ना, मग 8 तास तर लागतातच पोखरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला.
रेग्युलर चालतच नाही.
आता आम्ही सकाळीच निघालोय, पण त्याच्यानंतर आम्ही आपलं इकडे लुंबिनीला गेलेलो, जिथं गौतम बुद्धांचं जन्मस्थान आहे तिथे गेलो.
लुंबिनीला गेलो. जन्मस्थान.
तिथून मग इकडे येण्यासाठी निघालो, पोखराला जाण्यासाठी. वा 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 वा, नदी बघा किती सुंदर नदी.
वाव.
गाडीला आवाज यायचा बंद झाला समोर
हा, हे बघा,
वाव,
कोणती गाडी
वाव, किती छान नदी,
काय सुंदर आहे बघ.
आवाज
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, एवढं निसर्ग
हो, सुंदर बा. धबधबा.
नदी.
काश्मीर सारखं आहे ती नदीला ना. ती कुठली नदी आहे? केदारनाथ होता ते पण आहे ना. हा, गंगोत्री. ते पण असंच पाणी गंगोत्रीचं.
इतकं सुंदर आहे,
तिकडच्या सगळ्या नद्यांचं पाणी असंच आहे.
ना? हा.
खूप छान निसर्गरम्य आहे इकडे नेपाळ पासून. खूप सुंदर नेपाळ प्रदेशच खूप छान आहे. आणि त्यातल्या त्यात ही नदी तर मला खूप आवडली. खाली एकदम, आणि पाणी पण एवढं स्वच्छ, झाडं झुडपं हिरवळ, मोठमोठे डोंगर, दऱ्या.
आपट्याची झाडं भरपूर आहे.
कशाची झाडं आहेत आपल्या इकडे? आपट्याची?
आपट्याची सोन्याची झाडं.
हो का?
हा, इथं आपट्याची पानं.
अच्छा अच्छा, आपट्याची झाडं आहेत बोलतात इथे.
हा, गेले.
हो.
बेलाचे फुलं पण आले असे पिंक कलर गुलाब.
ही शेती बघा यांची कशी,
डोंगरात शेती करतात.
डोंगरात शेती, छोटे छोटे शेत आहेत असे, मस्त दिसते.
पुण्याची
माझा आवाज येणार नाही, इतका गाडीचा आवाज आहे.
चांगलं आहे.
गाडीचा हॉर्न खूप कर्कश आहे, कर्कश कर्कश आवाज आहे गाडीचा.
बरे समोर गाडी.
रस्ता पण खूप छोटा आहे, नागमोडी रस्ता आहे. समोर येणारी गाडी येते, फक्त एकच रस्ता येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांसाठी, आणि तो हॉर्न वाजवावा लागतो त्याला.
युपीचा पोरगा आहे तो, त्याला ड्रायव्हर
हे बघा, चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा कसा वाटला ते नक्कीच सांगा. खूप छान माझा हा प्रवास झाला आहे. अजून आम्हाला 2 तास, 2-3 तास तरी लागेल पोचायला. 3-4 तास लागेल, कारण मला वाटतं 3 तास झाले मला निघून. 8 तासाच्या वरच लागतो, कारण खूप सिंगल रस्ता असल्यामुळं हळू जावं लागतं. चालेल चालेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.